नगरसेवक कसं आहे, एका फोनवर जरी माझ्या आईनं जरी फोन केला ना तरी तो आला पाहिजे पळत. बस, आम्हाला काय नको, आम्ही पैशाची अपेक्षा नाही, काय नाही आम्हाला.
ज्या काय समस्या आहेत, म्हणजे सर्वात प्रथम आता वरळीमध्ये मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट चालू आहे, तर डेव्हलपमेंटच्या नावाखाली इथं बेघर लोकांना करतायत की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे.
नगरसेवक कसा असावा? नगरसेवक हा लोकांमधून निवडून आलेला आणि तो नगरसेवक लोकांमधून निवडून आल्यानंतर ना लोकांमध्ये मिसळणारा असावा.
खरं तर म्हणजे असं लोकांना जे असे ज्या गोष्टी खूप आवडतात, जसं वर्कआउट करतात लोक इकडे खूप सारे, तर त्यांना त्या गोष्टीवरून त्यांना थोडं अपग्रेड करून दिलं पाहिजे त्या गोष्टी. जसे की इकडं पुलअप्स आहेत, पण ते काय काय पुलअप्स तुटलेले आहेत खूप सारे, तर त्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे.
प्रकाशात आणावे, आमची हीच इच्छा. आणि दुसरी गोष्ट, ह्यांना समजा तुम्ही दुर्लक्ष केलं तर हा पण एक मोठा वर्ग आहे, 500 ते 1000 कुटुंब, तर नगरसेवक चेंज करायची ताकद ठेवतो.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, मी तेजश्री. तुम्ही पाहतात South Mumbai News. गेल्या 23 तारखेला उमेदवारी जाहीर होणार आहे महानगरपालिकेची. तर आपण वरळीकरांकडून जाणून घेऊया त्यांचा नक्की उमेदवार कोण ठरेल, त्यांना नगरसेवक म्हणून काय अपेक्षा आहे. आज आपण तिथल्या स्थानिकांकडून जाणून घेऊया. सर, तुम्ही इथे स्थानिक आहात, तर तुम्हाला ह्या भागातील काय अशा समस्या तुम्ही ज्या फेस करताय?
सर्वात प्रथम या ठिकाणी जे काही नगरसेवक आहेत, तर गेले 7 ते 8 वर्ष झाली महानगरपालिकेमध्ये नगरसेवक बसत नाहीयेत. सध्या ती स्थिती पाहता या ठिकाणी सर्वच महानगरपालिकेमध्ये बरेचसे लोक येण्यासाठी इच्छुक आहेत, म्हणजे काम करण्याला इच्छुक आहेत. पण माझा जर अनुभव असा आहे की महानगरपालिकेमध्ये जी काही कामं आहेत, रखडलेली कामं आहेत, आतापर्यंतचे जर बघितलं तर आम्हाला असा नगरसेवक हवा आहे की जो तंतोतंत 24 तास सतत माणसांच्या ज्या संपूर्ण भागामध्ये जे आता आमचे डेव्हलपमेंटचे खास करून प्रोजेक्ट चालू आहेत, तिथे त्या ठिकाणी SRA झालं, BMC महानगरपालिका झालं, या ठिकाणी फॉलोअपसाठी आम्हाला हक्काचा नगरसेवक खास करून तिथं गरजेचं आहे, जेणेकरून तो त्या ठिकाणी जाऊन आम्हाला योग्य ते न्याय देऊन आम्हाला स्थानिक लेवलला, स्थानिक पातळीवरती तो आम्हाला न्याय देण्याचं काम करेल.
नगरसेवकाकडून काय अपेक्षा आहे? त्यांनी सर्वात आधी कोणते उपक्रम इथे राबवले हवेत, कोणते नवीन अपग्रेड इथे आणले हवेत या विभागात?
सध्याचं आता AI जर पाहता, जर आता बघायचं झालं तर आता सध्या AI एवढा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे की त्याचा अपडेट झालं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आता ज्या काय समस्या आहेत, म्हणजे सर्वात प्रथम आता वरळीमध्ये मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट चाललेलं आहे, तर डेव्हलपमेंटच्या नावाखाली इथं बेघर लोकांना करतायत की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे. तर मला असं वाटतं की या ठिकाणी आहे ना मोठ्या प्रमाणात जो नगरसेवक आम्हाला जो आम्ही जो बघतोय नगरसेवक जो होण्याचा इच्छुक, तो नगरसेवक आता आहे की आमच्या लोकांच्या जो बेघर जी अडचणी आहेत, म्हणजे खास करून जी सिव्हिल मॅटरमध्ये आता जे चाललेले कामं आहेत त्याच्यामध्ये आम्हाला हक्काचा नगरसेवक असा पाहिजे की तो आम्हाला ते मिळवून देण्याचं काम करता आलं पाहिजे, फॉलोअप घेता आलं पाहिजे, तो आम्हाला तो तसा नगरसेवक हवा आहे.
आणि ह्या विभागात जितके काही समस्या आहेत त्याच्याकडे नगरसेवक लक्ष देतात का? गेल्या काही वर्षात जे झालेले आहे त्यांनी लक्ष दिलं गेलं आहे का इथे?
कसं आहे, आता मोठ्या प्रमाणामध्ये आमचे 7-8 वर्ष झाले की ते नगरसेवक नाही मी म्हटलं, पण आता इथं पाहता आता वरळीचा पाहता की आता लोअर परेल ब्रिज एकच ब्रिज चालू आहे आणि अल्पा एल्फिन्स्टन ब्रिज आता आपण बघतोय तिकडे जाणारा KM ला मार्ग जाणारा, तिथं तो ब्रिजचं काम अजून आताच तुटलेला आहे तो. तर आता आपल्याला इथं मोठं हॉस्पिटॅलिटीचा गरज आहे, तर आपल्याला ICU पण इथं बेड अवेलेबल नाहीयेत. इथं जर उद्या जीवित जर हानी झाली तर इथं हॉस्पिटलचा मोठ्या प्रमाणामध्ये इथं ह्या ठिकाणी धोका निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळे इथं हॉस्पिटल मोठ्या प्रमाणामध्ये वरळीकरांसाठी हवं आहे असं मला तरी वाटतं. तर स्थानिक पातळीवरती महानगर पातळीवरती जाऊन महानगरपालिकेला जो नगरसेवक स्टँडिंग कमिटी आहे ते अप्रूव्हल करून तर करता आलं पाहिजे असं मला वाटतंय.
सर, आता राज ठाकरे सरांची आणि उद्धव ठाकरे सरांची आता युती झाली असं कळतंय, तर तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं?
सगळे पक्षाच्या बाहेर पडून असं वाटतंय की मराठी माणसासाठी ही ठाकरे फॅमिली एकत्र झालंय. मला असं वाटतं की एक दोन्ही फॅमिली ही मराठी माणसासाठी सतत 24 तास लढत असते, भांडत असते, 24 तास सतत लोकांसाठी बोलत असते. तर आज आपण बघितलं की मीरा रोड भाईंदर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो काय या ठिकाणी अमराठी विषयी जो काय आक्षेप नोंदवला, त्यासाठी ठाकरे फॅमिलीच पुढे आली आणि त्या ठाकरे फॅमिलीनी मोठ्या प्रमाणामध्ये न्याय द्यायचं काम केलेलं आहे. मला असं वाटतंय की ठाकरे फॅमिलीनी या मुंबईमध्ये असं मला असं वाटतं की ठाकरे फॅमिली असली हवी पाहिजे, खास करून मराठी माणसाची ताकद वाढवली पाहिजे.
जसं आपण म्हणतो मराठी माणसांना उद्योजक मिळायला हवं, मराठी माणसांनी इथेच राहावं, इथेच कामं मिळावं, तर इथे आता मराठी माणसाला एक संधी मिळेल का? कामं इथे भेटतील का?
नक्कीच, जर का इथं आपल्या लोकल लेवलला जर मराठी इथं नाही लोक पाहिजे आपल्याला, इथं फक्त मराठी माणसाचा तर बोलबाला असला पाहिजे. आणि इथे आम्ही जाणार कुठे जर इथं अमराठी जर इकडे आले आणि मग भूमिपुत्र इकडे जाणार कुठे? त्यांचं पण या ठिकाणी पोटपाणी आहे, त्यांचाही उद्योगधंदा इथे आहे, तर त्यांनी जायचं कुठे? अमराठी इथं लोंढे इकडे येतात आणि इथं जर दादागिरी करून मोठ्या प्रमाणात जर का इथे मोठे होतात आणि नंतर इथलीच भाषा तुम्हाला बोलायची नाही आहेत, जी भाषा इथली मूळ भाषा आहे ते तुम्हाला इथलं अस्तित्व मिटून जर तुम्ही असं करता येणार नाही, तर इथलं जे मराठी भाषेचा विषय घेऊनच तुम्हाला पुढं जावं लागणार आहे. मराठीचा हा मुद्दा आहेच, पण मराठी भाषा ही आपली मायभाषा आहे, यांना सोडणारच नाही, किती काय होऊ द्या, असं मला तरी वाटतंय.
महानगरपालिका निवडणुका आता जाहीर झाल्या आहेत आणि तुमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचण्याची हीच योग्य वेळ आहे. आजच्या डिजिटल युगात पॉडकास्ट हे सर्वात प्रभावी माध्यम आहे, जिथे फक्त बोलणं नाही तर तुमचा विजन लोकांपर्यंत पोहोचतोय. तुमची विचारधारा स्पष्ट मांडता येते, मतदारांशी थेट कनेक्शन तयार होतंय आणि डिजिटल प्रचाराला मिळते मजबूत सुरुवात. रोकटोक महाराष्ट्र या सदरवर तुमचा मुद्दा, तुमचं मत आणि तुमचा आवाज थेट जनतेसमोर. उशीर न करता आजच तुमचा पॉडकास्ट मुलाखत बुक करा आणि निवडणुकीच्या रणांगणात डिजिटल आघाडी मिळवा. स्लॉट बुक करण्यासाठी संपर्क करा 8108711318. मॅक्स स्टुडिओ, जिथे तुमचा आवाज बनतो तुमची ताकद.
तुम्ही स्थानिक इथल्या रहिवासी आहात, तर तुम्हाला इथल्या समस्या कोणत्या असं तुम्ही जे फेस करता? 196 वॉर्डचं म्हटलं तर सर, असं लोकांच्या अशा समस्या असतात की बाबा रिडेव्हलपमेंट चालू आहे, कधी भेटणार, प्रदूषणाचा त्रास होतोय, तर ह्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणणार?
प्रदूषणाचा त्रास तर होतो होतो, पण ते काय BMC बघितलं पाहिजे. कारण आता 6 वर्ष झाले की 8 वर्ष झाले आपल्याकडे नगरसेवकच नाहीये. मग आम्ही त्याच्या वारंवार BMC ला कंप्लेंट बी केलेले आहे प्रदूषणासाठी, पण ते काय लक्ष देत नाही नगरसेवक नसताना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, आम्ही वारंवार कंप्लेंट केलेली आहे BMC मध्ये, पण काय आमच्या सामान्य माणसाला काय कोण दाद देत नाही, नगरसेवकच नाही तर काय करणार? ज्या टायमाला नगरसेवक होते त्या टायमाला आमच्याकडे भरपूर कामं बी होत होती. एक फोन केला की नगरसेवकांना की लगेच BMC माणसं पाठवत होती आणि आमच्याकडे कामं होत होती. तसे बघण्यात गेलं तर.
आता येत्या निवडणुकीत महिलांचं राज्य आहे असं होतंय, महिलांचं राज्य होतं, तर महिला त्या ठिकाणी नक्की त्या जागेवरती बरोबर पार पडतील असं वाटतं तुम्हाला, की कोणी त्यांना अजून दबावात काय करतील असं तुम्हाला वाटतं?
असं काही नाहीये, जसे पुरुष काम करत होते तसं महिला बी काम करतात. महिला बी आजकाल सिंहच आहे, डॅशिंग असतात महिला बी. हा, आता आमच्या वाघ आहे महिलांनी. आता आता तर सध्या तर सगळं वाघाचं वाघिणीचं तर सगळे आहे.
स्थानिक समस्या काय काय तुम्ही इतक्या गेल्या वर्षापासून इतक्या वर्षात फेस करत आलात या विभागात?
प्रथमतः मी तुमचं स्वागत करतो की आमची समस्या ऐकायला कोणतरी आमच्या समोर आलेला आहे, म्हणून साऊथ मुंबई न्यूजचे मी आभारी आहे. तसेच मला बोलण्याची मला वरळीमध्ये आमचा ज्वलंत मुद्दा आहे, तो आजपर्यंत कोणी लक्ष दिलेला नाहीये. कारण की आमचा मुद्दा हा आहे की BDD Chawl development होती असताना BDD चाळ लोकांना घर पण भेटली. आज 2017 मध्ये हा प्रोजेक्ट चालू झाला आणि 2025 24-25 पर्यंत लोकांना घरं पण भेटली. पण तरी सुद्धा BDD चाळच्या अंतर्गत एक हजार म्हणजे सुमारे 700 ते 1000 फॅमिली झोपडपट्टी सुद्धा आहे, पण त्या झोपडपट्टीवर आतापर्यंत सगळ्या राजकारणी लोकांचं दुर्लक्ष होत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी लोक दुर्लक्ष करतात. अजूनपर्यंत आम्हाला आमचं घर कुठे असणार आणि सॅम्पल फ्लॅट पण आम्हाला दाखवला गेला नाही. तुम्ही बीडी चाळवाल्यांना सॅम्पल फ्लॅट दाखवू शकता, तर आम्ही पण झोपडपट्टी वासीय पण इथे 25, 50, 100 वर्षापासून पण लोक राहतात आणि ते PWD चे वर्कर सुद्धा आहेत आणि ते PWD चे वर्कर आज सेवा देत आहेत. आज ते सगळे सेवा देत असताना त्यांना पण प्रकाशात आणावे, आमची हीच इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्यांना समजा तुम्ही दुर्लक्ष केलं तर हा पण एक मोठा वर्ग आहे, 500 ते 1000 कुटुंब, तर नगरसेवक चेंज करायची ताकद ठेवतो.
तुमची आता अपेक्षा काय असेल? नगरसेवक कसा असला पाहिजे? नगरसेवकामध्ये काय क्वालिटी असला पाहिजे जे तुम्हाला वाटतं?
नगरसेवक पहिली गोष्ट हुशार असला पाहिजे, तो दुसऱ्याच्या डोक्याने चालणारा नसला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, नगरसेवक शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणारा पाहिजे. जेव्हा आपला समाज पुढे जातो ना, तर पहिला माणूस पुढे गेला. आज आपल्यामध्ये आरक्षण वगैरे ही पद्धत का आलेली आहे की शेवटचा घटक पण पुढे गेला पाहिजे. तर तसंच नगरसेवकांनी शेवटच्या घटकापर्यंत ध्यान दिलं पाहिजे आणि वरळीचा विकास केला पाहिजे. जसं करून मी समोर आणलंय की झोपडपट्टीचा मुद्दा, असे हॉस्पिटलचे पण मुद्दे आहेत. हॉस्पिटलचा तर खूप ज्वलंत मुद्दा आहे. हॉस्पिटलसाठी जागा पण भरपूर आहे वरळीमध्ये. कामगार हॉस्पिटलमध्ये भरपूर खाली जागा आहे, पोद्दार हॉस्पिटलमध्ये भरपूर जागा आहे. एक नवीन GR आणून वरळीकरांचा विकास करावा हीच आमची अपेक्षा आहे.
जसं आता तुम्ही म्हटलात वरळीकरांचा विकास आणि पोद्दारमध्ये आता पोद्दार हॉस्पिटल म्हटलं, आपल्या जवळपास पडणारं एकच हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलमध्ये आता सध्या ICU ची सोय नाहीये. इमर्जन्सीला आपल्याला इथे येणं जायला जवळपास कोणता दवाखाना नाहीये. केम नायर ह्या साईडला जावं लागतं, पण तिकडे कसं आता पूल नाहीये, येण्या जाण्या ट्रॅफिक थोडं जास्त. तर तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं? त्याच्यावरती नगरसेवकाने अजून काय उपाय नवीन काय आणावं ह्या इथे?
कसं आहे, पोद्दार हॉस्पिटल आहे ना, हे आहे आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि ICU ला लागतो की MBBS doctor, तर त्याच्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम होतो हे आम्हाला माहिती आहे. पण त्यांना निधी वाढवून आम्ही त्याच्यावर भरपूर काम केलेलं आहे. फक्त आमची महाराष्ट्र सरकारला आणि BMC ला विनंती आहे की त्यांनी त्यांचा निधी वाढवावा आणि पोद्दार हॉस्पिटलसाठी निधी द्यावा, जेणेकरून MBBS doctor तिथे येतील आणि ICUचा प्रश्न सॉल्व्ह होईल.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. 2002 पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो, कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
स्थानिक काहीच नाही. थोडे वर्षापूर्वी मी त्यांच्या कार्यकर्ते अनुज केसरकर आणि अनिता केसरकर, माझं नाव शुभांगी सुनील सावंत, मी विरारला राहते आणि माझ्या आई वडिलांची रूम 11/6 BDD चाळ नामजोशी मार्ग इथे आहे. तर मी गेल्या काही वर्षापूर्वी मी माझ्या आई साहेबांकडे गेली, मी त्यांच्याकडे की साहेब असं असं, आम्ही सर्वच गेलो की असं असं झालेलं आहे, तुमचा जो कार्यकर्ता आहे त्याची आई आहे ती मारहाण करते एक 87 वर्षांच्या आजोबांवर, त्यांच्याच रूम मध्ये राहून मारहाण करते, चाकू सुरे ह्यांनी सगळ्या प्रकारे त्यांनी हल्ले केलेले आहेत. पण तरी देखील ते काही कोणी मला नामजोशी पोलीस स्टेशन वाले सुद्धा सपोर्ट करत नाहीत. त्यावेळेला त्यांनी सुद्धा मला हकलवून दिलं, मोठ्या साहेबांनी सुद्धा मला हकलवून दिलं. शेवटी मी साहेबांकडे गेले, ते BDD चाळीमध्येच कुठे 86 काहीतरी तिथे मी गेले तर त्यांनी सांगितलं, सर म्हटलं असं असं साहेब की हे मला तुमचे कार्यकर्ते म्हटलं चला घरी बघा, माझ्या वडिलांवर मारहाण करतायत. तर त्या साहेबांनी सरळ सांगितलं की हे असले कुत्रे मला बाळगावे लागतात मॅडम, मी ह्यांना असे पैसे देतो, नोटा देतो आणि मी ह्यांना बाळगतो, हे शब्द. म्हटलं साहेब तसं नका बोलू, माझे वडील 87 वर्षाचे आहेत, 75 वर्षाची आई आहे, त्यांची स्वतःची रूम आहे आणि त्यांना मारहाण होते, त्यांना घराबाहेर हकलवलं जातं, मी याच्यात काही करू शकत नाही. नंतर त्यांनी सेटिंग केली काहीतरी, मला माहिती नाही, आम्हाला कुठेतरी बांद्रा ऑफिसला बोलवलं सगळ्यांना, तिथे सांगितलं की असं करावं लागेल तसं करावं लागेल, मग त्याच्यातून बघू आपण काय करावं लागेल. त्याच्यानंतरही काही नाही साहेब. मी कित्येक वर्ष मी कोर्ट कचेऱ्या खेळले, मी सगळ्यांकडे PWD आणि आता शेवटी PWD वाल्यांनी सुद्धा मला फसवलेलं आहे. आम्ही वारस असताना सुद्धा, 4 वारस असताना सुद्धा 2 वारसांना हजर न करता 2 वारसांचीच नावं त्यांनी लावलेली आहेत. आम्हाला हेअरिंगला त्यांनी बोलावलेलं नाहीये. मला एवढीच विनंती आहे की तुम्ही जे कार्य करता ते मनापासून लोकांसाठी करा. अरे कित्येक लोक अशी आहेत, मी एकटीच नाहीये, कित्येक लोकांना त्रास झाले. गेले 1 वर्षापूर्वी माझे मिस्टर वारलेले आहेत. नामजोशी पोलीस स्टेशन मध्ये मी गेले साहेब, आता खरोखर सांगते, शिंदे साहेब म्हणून मी आता जाणार आहे, त्यांना म्हटलं साहेब मला अर्ज द्यायचा आहे. तर कुठला PWD मधून सांगितलं की इथे अर्ज करा. माझे मिस्टर 1 वर्षापूर्वी वारलेत, तर ते बोलले तुम्ही तरीही मंगळसूत्र घालता.
मी काय उत्तर द्यावं साहेब? मी पण एक इतकी माझ्यामध्ये शक्ती आहे ना, मी काय, माझं बाळ लहान आहे, मी एका एकट्या मुलाला मी सोडून आलेली आहे. गेले 15 वर्ष मी भांडते, पण कुठल्याही राजकारते मयेकर साहेबांना तर मी सरळ सांगितलं होतं, मी तुला खेचून मारेन. बीडीडी चाळमध्ये त्यांचा मुलगा आणि त्यांची बायको वारली वाटतं, त्याने तर आम्हाला धमक्या दिल्या होत्या. माझ्या भावाला धमकी दिली होती, तू जर या 11/6 बीडीडी चाळीमध्ये पडशील तर तुझे मग बघ काय परिणाम होतील. या धमक्या. मी शेवटी बीडीडी चाळीमध्ये त्यांच्या घरी जाऊन त्याला सांगितलं, जर तू धमकी दिलीस तर तुझे तुझे काय परिणाम होतील मी एकटी करेन म्हटलं, तुझं काय करायचं ना ते मी एकटी करेन. मयेकरला मी आवाहन केलं, पण म्हटलं रस्त्यात गाठून आम्हाला तू कुठल्याही प्रकारचे भावाला बहिणीला धमकी द्यायची नाही. बस एवढं बोलून मी खूप त्रासलेली आहे साहेब. आणि अजूनही कार्यकर्ते 11/6 अहिर साहेबांच्या पुढे सांगा 11/6, ते लगेच ओळखतील की काय आहे मॅटर. गेले कित्येक वर्ष साहेब मी फिरते. बस, मला आणखीन काहीच नाही बोलायचं.
आता तू युथ आहेस, तर तुझ्या काय अशा एक्सपेक्टेशन काय आहेत? नगरसेवक कसा असला पाहिजे? जर ते आता 23 तारखेला उमेदवारी जाहीर होणार आहे, तर तुझे काय एक्सपेक्टेशन आहेत?
खरं तर म्हणजे असं लोकांना जे असे ज्या गोष्टी खूप आवडतात, जसं वर्कआउट करतात लोक इकडे खूप सारे, तर त्यांना त्या गोष्टीवरून त्यांना थोडं अपग्रेड करून दिलं पाहिजे त्या गोष्टी. जसे की इकडं पुलअप्स आहेत, पण ते काय काय पुलअप्स तुटलेले आहेत खूप सारे, तर त्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. किंवा नेट्स आहेत की क्रिकेटर्स लोकांचे इकडे क्लब आहे, ते खेळतात, ते नेट्स पण चांगले नाही तर बॉल साईडला जातो, ह्या गोष्टीवर तर मेन लक्ष दिलं पाहिजे. किंवा तिकडे लोक रनिंग करतात, जॉगिंग करतात, तर रोड चांगले नाहीत, त्या रोड्सवरती पण लक्ष दिलं पाहिजे. तर या मेन गोष्टीवरती तर लक्ष दिलं पाहिजे.
रोड चांगले नाहीत, जसं की तू म्हटलास, आता इथे रिडेव्हलपमेंटचा इश्यू चालू होतोय, धुळीचा मातीचा त्रास होतोय, त्याच्याने लहान मुलावरती, तुमच्या एजवाल्यांवरती किंवा म्हातारे असो त्यांच्यावरती सुद्धा त्रास होतोय. तर ह्याच्यावरती प्रशासनाने लक्ष दिलं हवं असं तुला वाटतं का?
की अशा गोष्टीवरून तर लक्ष दिलं पाहिजे. किंवा खूप पोल्युशन होतं किंवा पार्किंग स्लॉट पण चांगले नाहीत, गाड्या कुठे पण माणसं लावून जातात, तर ह्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे खरं मध्ये तर.
आणि तू कसा बघतो, तुझ्या मते नगरसेवक कसा असला हवा, त्याच्यात काय क्वालिटीज असल्या हव्यात असं तुला वाटतं?
खरं म्हणजे तर समोरच्याचे जे प्रॉब्लेम आहेत त्या लगेच सॉल्व्ह केलं पाहिजे. जसं बघितलं, जे गोष्ट बोलतो ते लगेच करून दाखवलं पाहिजे. तर असा नगरसेवक तर खरा असला पाहिजे.
तर सर, तुमच्या स्थानिक समस्या काय काय तुम्ही इतके वर्ष झाली फेस करताय आणि तुम्हाला काय वाटतं तुमच्या रहिवासी स्थानिक ठिकाणी काय काय समस्या अजून झाल्या आहेत जे अजून सुद्धा बदलल्या गेल्या नाहीयेत?
स्थानिक समस्या तशा भरपूर आहेत. म्हणजे BDD चाळीमध्ये मी लहानाचा मोठा झालो.
आधी पाण्याचा वगैरे प्रॉब्लेम होता, बाथरूमचे प्रॉब्लेम होते. आता नॉर्मली पाण्याचा प्रॉब्लेम जसा सॉल्व्ह झालेला आहे. म्हणजे मी ज्या भागामध्ये राहतो, मी 87मध्ये राहतो, तिथे तर झालेलं आहे. सचिन भाऊ अय्यरनी जे BMCचं पाणी येतं, त्याबरोबर जे लास्ट मायला पाणी चढायचं नाही, टाकीचं पाणी असायचं, तर त्यांनी परत वापरासाठी जे टाकीचं पाणी चालू केलं, म्हणजे सकाळचं मॉर्निंगला जे पाणी चालू केलं ना, तेव्हा लोकांच्या समस्या दूर झाल्या. पण बाथरूमच्या समस्या चालूच आहेत तसं नाही म्हटलं तरी. म्हणजे कसं झाडूवाले वगैरे येत नाहीत आणि शेवटी काय मध्ये सार्वजनिक संद बाथरूम असल्यामुळं निगा राखली जात नाही. समस्या तशा भरपूर आहेत आणि नगरसेवक ज्या पद्धतीनं हाताळणी व्हायला हवी त्याप्रमाणे होत नाहीये.
जसं तुम्ही म्हटलात 87 मध्ये आणि तिथे आता रिडेव्हलपमेंटचं तुमच्या आसपास खूप परिसरात रिडेव्हलपमेंट चालू आहे. तिथे प्रदूषण सुद्धा खूप वाढले आहे. गाड्या मोठ्या मोठ्या येतात, स्कूल जवळ आहे, तर त्याच्यावरती नगरसेवकाचं लक्ष दिलं जात आहे का तिकडे?
बहुतेक लक्ष दिलंच जात नसेल फ्रँकली बोलायचं गेलं तर. पण मी पण कसं माहिती आहे, मी मॉर्निंगला जे जॉबला जातो ते डायरेक्ट रात्री येतो, पण संडेला वगैरे असं काय जाणवत नाही. पण जे डेमोलेशन चालू आहे की नाही, त्यामुळे प्रदूषण पॉल्युशन तर वाढलेलं आहे, त्यामध्ये डाऊटच नाही आहे. तरी पण ते लोक जे आहेत ते रस्त्यावर पाणी मारणं वगैरे चालू करतात, तरी पण तो फेस करावंच लागतं. आजार पण वाढलेला आहे तिकडे नाही म्हटलं तरी. आणि त्यांचं कसं फेस वाईज आहे ना, phase 1, phase 2, phase 3, phase 4 आणि 5. आता आम्ही फेस 5 मध्ये आहोत आणि आमच्या समोरच जे साने गुरुजी मैदान होतं ना, तर रिडेव्हलपमेंट चालू आहे, त्यामुळे भरपूर प्रदूषण वगैरे वाढलेला प्रश्नच नाहीये.
तुमच्या मते नगरसेवक कसा असावा?
नगरसेवक कसा असावा? नगरसेवक हा लोकांमधून निवडून आलेला आणि तो नगरसेवक लोकांमधून निवडून आल्यानंतर ना लोकांमध्ये मिसळणारा असावा.
नगरसेवकाने जिंकून आल्यावर पहिलं असं तुम्हाला काय वाटतं, तुमच्या वॉर्डात विभागात काय कामं पहिले प्राधान्य कशाला दिलं हवं?
पहिलं प्राधान्य स्वच्छतेला दिलं पाहिजे बघायला गेलं तर. म्हणजे कसं माहिती आहे, प्रत्येक बिल्डिंगमध्ये झाडूवाले येतात का? आता कसं माहिती आहे, रिडेव्हलपमेंट चालल्यामुळं ना बरेच झाडू खात्यामधले माणसांना त्या लोकांनी काढून टाकलेलं आहे आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आहेत. मग त्या लोकांना पण कसे बिचारांना 12-15 हजार पेमेंट भेटतो त्यांच्या हातामध्ये. BMC त्यांच्यासाठी किती पे करते हे BMCला माहिती. एक झाडूवाला मला बोलत होता की आम्हाला फक्त दादा 12 ते 15 हजार भेटतात, आमच्यासाठी जवळजवळ 30-35 हजार पे केले जातात. पण आम्ही काम कितीचं करणार सांगा मला, 12-15 हजाराचं करणार की 30-35चं करणार? तेव्हा त्याचा प्रश्न पण रास्त होता. त्याचे प्रॉब्लेम भरपूर आहेत. मग ते झाडू मारून जाणार, पाणी नसेल तर टॉयलेट न धुताच जाणार, हे सर्व चालू आहे.
तुम्हाला क्वालिटीज काय हव्यात तुमच्या येणाऱ्या नगरसेवकामध्ये?
नगरसेवक मेन म्हणजे सेवाभावी असलाच पाहिजे आहे. आणि तो जनतेतून निवडून गेल्यानंतर आहे ना, त्याला असं म्हणजे कुठेतरी असं जाणवलं नाही पाहिजे की बाबा मी नगरसेवक आहे, मी कोणतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे.
सर, इथल्या तुम्ही स्थानिक समस्या गेल्या काही वर्ष काय काय फेस करत आलात?
स्थानिक समस्यामध्ये या विभागामध्ये डेव्हलपमेंट प्रोजेक्ट चालू असल्यामुळं रस्ते, खोदलेले आहेत, रस्त्यांच्या दुरुस्त्या व्हायच्या बाकी आहेत आणि त्याच्यामुळे रस्ते विकास कामं होत नाहीत, त्यांना विलंब होत आहे. आता मग इलेक्शन झाल्यानंतर मग हे रस्ते कामांना गती येईल.
आता 23 तारखेला इलेक्शन जाहीर होणार आहे, उमेदवारी जाहीर होणार आहे, तर तुमची नगरसेवक काय अपेक्षा आहे, नगरसेवक कसा असला पाहिजे?
नगरसेवक हा कर्तव्यदक्ष असायला पाहिजे, त्यांनी नागरिकांना वेळ दिला पाहिजे. नागरिकांना वेळ देऊन नागरिकांच्या समस्या काय आहेत त्या जाणून घेतल्या पाहिजेत. घरोघरी जाऊन त्यांच्या काही समस्या आहेत म्हणजे स्थानिक लोकांच्या, त्या समस्यांचा उलगडा करणं, निवारण करणं हे त्यांचं काम आहे. त्यांनी ते करावं अशी अपेक्षा आहे.
आता तुम्ही जसं म्हटलात की इथे स्थानिक रहिवाशांना ज्या समस्या होतात घरा म्हणजे रिडेव्हलपमेंटच्या म्हणा, प्रदूषणाच्या म्हणा, ह्याच्याकडे लक्ष दिलं जातं का इथल्या नगरसेवकांकडून, इथल्या BMC ward कडून, कोणाकडून?
आता सध्या तरी विद्यमान काळ असा आहे प्रशासकाचा असल्यामुळे नगरसेवक काही इथं लक्ष देऊ शकत नाहीत अधिकृतपणे, परंतु ते त्यांच्या तक्रारी नागरिकांच्या वतीनं सांगत असतात. त्यामुळं बऱ्यापैकी नागरिकांना इथं फायदा होतो. आता त्रास सहन करावा लागत नाही. पण नगरसेवक जर विद्यमान नगरसेवक असतील, चांगले दक्ष असतील तर व्यवस्थितपणे काम करायला
इथल्या कामांमध्ये नगरसेवकांनी इतक्या वर्ष लक्ष दिलं आहे का? जे AQI वाढतो म्हणजे प्रदूषण तर वाढतोच आहे, रस्ते खोदले जात आहेत, या वॉर्डात जे प्रॉब्लेम्स होत आहेत ते नगरसेवक इथे लक्ष देतात का?
देतात, लक्ष देतात.
तुमच्या काय अपेक्षा, म्हणजे आता ठाकरे बंधू पण सोबत येणार आहेत, युती होणार आहे, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
चांगलंच आहे, एकत्रित आले तर, एकत्रित लढले तर त्याचा फायदा होईलच, दोघांनाही फायदा होईल त्याचा.
जसं त्यांचं म्हणणं असतं की मराठी माणसांना उद्योजक मिळाला पाहिजे, कामं मिळाले पाहिजे, तर ह्यांच्या संकल्पनाने होईल का, कामं मिळतील का मराठी माणसांना मुंबईमध्ये?
मराठी माणसांना उद्योग, नोकरी, धंदा, रोजगार मिळालाच पाहिजे. माझी पण स्थानिक म्हणून माझी हे आहे, मागणी आहे. परंतु त्या नोकरी करणाऱ्या किंवा रोजंदारी करण्याची कामाची भावना पण आपल्या लोकांची पाहिजे आणि त्या पद्धतीने काम केलं तर निश्चितपणे तर रोजगार उपलब्ध आहे.
पाणी हे केवळ शरीराची गरज नाही, ते मनाचीही शांतता आहे. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की आमचं पाणी शुद्ध आहे, सुरक्षित आहे, तेव्हा मनही निर्धास्त राहतं. गेली 22 वर्षे टाकी स्वच्छतेचं काम जबाबदारीने करत आहोत. नियमित सेवा, अनुभवी टीम आणि कायद्याची पूर्ण पूर्तता. स्वच्छता आमच्यावर सोडा आणि निश्चिंत रहा. लाईफलाईन सर्व्हिसेस, मनशांतीचं पाणी.
तर तुमच्या इथल्या समस्या काय काय तुम्ही फेस करता रोजच्या जीवनात?
आमच्या समस्या मॅडम आहे ना, पाणी, आम्हाला घर आणि आम्हाला 550चा एरिया भेटला नाही. आम्हाला फसवलेला आहे साहेब, आम्हाला आहे ना फसवलेलं आहे. त्याच्यामुळे आहे ना की आमच्या घरात आम्हाला सगळ्यांनी सांगितले की प्रत्येक घरात टॉयलेट येणार, 3 रूम येणार, हे म्हणणार, त्याच्यामुळे आम्ही फसलेलो आहे. पण आम्ही आमचा नगरसेवक असा निवडून देणार आहे ना की पॉवर बाद निवडून देणार आहे. तुम्ही बोला.
तुमची अपेक्षा काय आहे? नगरसेवक कसा असला हवा?
नगरसेवक कसं आहे, एका फोनवर जरी माझ्या आईने जरी फोन केला ना तरी तो आला पाहिजे पळत. बस, आम्हाला काय नको, आम्ही पैशाची अपेक्षा नाही, काय नाही आम्हाला.
नगरसेवकाकडून काय अपेक्षा ठेवता? त्यांनी इथे तुमच्या विभागात काय काय कामं केले पाहिजे सर्वात आधी?
नगरसेवकांनी फक्त आम्हाला अँब्युलन्स आणि 101 फोनवरनं आमच्या आई किंवा आमच्या आई दवाखान्यात त्यांच्या एका फोनवरनं नगरसेवक जेवून राह, म्हणजे माझ्या आईला काय अटॅक झाला किंवा माझ्या मित्रांना काय झालं, आम्हाला पैशाची अपेक्षा नाही, फक्त तेवढं भेटलं पाहिजे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.